आणि मी अधिकाऱ्यांना आज शेवटची वॉर्निंग दिलेली आहे. 2025 पर्यंत ह्या कामाची मुदत आहे. जर का मुदतीमध्ये काम पूर्ण झालं नाही तर पुन्हा मुदतवाढ मागणं, मग परत ते जुनं एस्टिमेट असतं, मग ते कॉन्ट्रॅक्टर बोलतो परवडत नाही. या अधिकाऱ्यांच्या आणि कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणामुळे जर का प्रकल्प रखडला तर ही कारवाई अधिकाऱ्यांवरतीच आम्ही करायला लावू. एक गोष्ट देखील लक्षात राहिली आहे की मंत्रालयाच्या बाजूला असलेलं बांधकाम भवन, तिथे जे काही RCC design करणारे जे आर्किटेक्ट असतात, जे गव्हर्नमेंटचे अधिकारी असतात, त्यांच्याकडे प्रस्ताव पाठवले की 8-8 महिने ते मंजूर होऊन येत नाहीत. दापोलीचं देखील डिझाईन जे आहे प्लिनचं हे जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये पाठवलेलं होतं, ते आता मार्चमध्ये, जानेवारीमध्ये मिळालेलं आहे. म्हणजे मार्चमध्ये पाठवलं, आता मिळालेलं आहे. आणि 8-9 महिने जर का डिझाईन यायला लागत असतील तर मी आताच महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय शिवेंद्रराजे भोसलेंकडे मी आता फोनवर चर्चा केलेली आहे आणि हा विलंब का होतोय ह्याची जरा त्यांच्याकडनं तपासणी व्हावी अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. जे कोण अधिकारी डिले करतायत त्यांच्यावरती कारवाई करा अशी मी त्यांना विनंती केलेली आहे.